चला तर मंडळी, आज बनवूया पावसाळा विशेष मस्त गरमागरम ब्रेड आलू पॅटीस. गाड्यावर मिळतो ना अगदी तसाच कमी तेलकट मस्त कुरकुरीत खुसखुशीत घरी झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ब्रेड आलू पॅटीस बनवण्यासाठी इथे मी साधारण सहा सात उकडलेले बटाटे घेतलेत. बटाट्याचं साल काढून घेतलं आहे. आता हे बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घेऊ. तुम्ही हातानेही बटाटे स्मॅश करू शकता. बटाटे थोड्याशा पाण्यात कुकरमध्ये थोडंसं मीठ घालून दोन तीन शिट्ट्या करून उकडून घेतले. तर पहा, बटाटे स्मॅश करून घेतले. आता एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया आवडीप्रमाणे सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि कढीपत्ता घालून पाणी न घालता याचा जाडसर ठेचा करून घ्यायचा. हे पहा याप्रमाणे. या ठेच्यामुळेच पॅटीसची भाजी एकदम चविष्ट तयार होते. गॅसवर कढई ठेवली आहे, यात एक चमचा तेल गरम करून घेतलं. फार तेल या भाजीला वापरायचं नाही. मग यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि तयार ठेचा घालून एक मिनिट कमी गॅसवर परतून घेऊ. मग यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यावर यात अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला घालून मिक्स करू. मग यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि उकडून स्मॅश केलेले बटाटे घालून या फोडणीमध्ये चांगले दोन मिनिटं कमी गॅसवर परतून घ्यायचे. ठेचा करून घातल्यामुळे एकदम चविष्ट ही भाजी तयार होते. पॅटीसमध्ये खूप छान लागते. तुम्ही या भाजीपासून बटाटे वडे, सँडविच ही बनवू शकता किंवा पुरी सोबतही ही भाजी खूप मस्त लागते. एकदा नक्की करून बघा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करू व ही भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची. आता ब्रेड पॅटीसवरचं खमंग कुरकुरीत कोटिंग बनवून घेऊ. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलंय. यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं. यामुळे छान कुरकुरीत खुसखुशीत ब्रेड पॅटीस तयार होतात. त्याचसोबत अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, चिमूटभर खायचा सोडा आणि पाव चमचा हळद घालायची. खूप जास्त हळद घालू नका. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्याच वाटीने बरोबर एक वाटी पाणी घालून स्मूथ बॅटर करून घेतलं. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं बॅटर करून घ्यायचं. आता पॅटीस बनवूया. त्यासाठी इथे मी दोन व्हाईट ब्रेड घेतलेत, तुम्ही ब्राऊन ब्रेडही वापरू शकता. आता एका ब्रेडला सगळीकडे भाजी अशी पसरून घ्यायची व दुसरा ब्रेड यावर ठेवून दाबून घ्यायचा, म्हणजे भाजी ब्रेडला चिकटून बसेल. आता सुरीने ब्रेड मधोमध कापून घ्यायचा. तर हे पहा, दोन ब्रेड पासून दोन पॅटीस तयार झाले आहेत. सारख्याच पद्धतीने उरलेले ब्रेड पॅटीसही तयार करून घेऊ.
तर इथे तेल मी आधीच गरम करायला ठेवलंय. आता या पिठामध्ये ब्रेड पॅटीस घोळून या तेलामध्ये सोडायचं. लक्षात घ्या, तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आता मध्यम आचेवर एक बाजू तळून झाली की पॅटीस उलटे करून घेऊ व दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवर दोन तीन मिनिटं छान तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. साधारण तीन चार मिनिटात मस्त पॅटीस तळून झालं. एका जाळीवर काढून घेऊ. अशाच पद्धतीने उरलेले पॅटीसही तळून घेऊ. तयार आहे सगळ्यांना आवडणारे मस्त गरमागरम कुरकुरीत ब्रेड आलू पॅटीस. पॅटीसला रंग पहा किती सुरेख आलाय. हे ब्रेड आलू पॅटीस तुम्ही टोमॅटो सॉस, पुदिना चटणी सोबत खाऊ शकता किंवा नुसता खायलाही खूप छान लागतात. एकदा नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.